गेल्या दहा वर्षापासून बदलापूरला मेट्रो करण्याचा प्रयत्न सुरू होता बदलापूरला मेट्रो व्हावी ही नागरिकांची सुद्धा मागणी खूप मोठ्या प्रमाणात होती पण नागरिकांच्या मनामध्ये मेट्रोचं वेगळं मार्ग असावा त्यांच्या मनातला असेल तो वेगळ्या दिशेने आपण फिरवण्याचं काम केलं आणि त्याला यश आलं दहा वर्षापूर्वी त्याचा डी पी आर झाला त्याचा अंतिम मान्यता मिळण्याची तयारी झाली आणि नेमकं आचारसंहिता लागली या राज्याचे त्यावेळेला मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी हा सगळा प्रकल्प आपण बदलापूर ते कांजूर मार्ग वेस्टर्नला जाणारा मार्ग आपल्या बदलापूरला जोडला पाहिजे अंबरनाथला जोडला पाहिजे या हेतूने आपण ह्या मेट्रोच्या मार्गाला मंजुरीची मागणी केली होती दहा वर्षानंतर त्याला आता पाच वर्ष मागची गेली मोफत त्यामुळे तिथं काम मला यश आलं नाही अठरा मागच्या महिन्यामध्ये अठरा तारखेला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे शिवाजी महाराजांच्या अश्वरुण पुतल्याचं उद्घाटनासाठी बदलापूरला आले आणि त्या दिवशी मी मागणी केली की माझा मेट्रोचा प्रकल्प बऱ्याच वर्षापासून पडून आहे त्याला दिशा द्या त्याच ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सकारात्मक उत्तर दिलं होतं की तातडीने त्याची दिशा ठरवली जाईल आणि त्याला लवकरात लवकर काम सुरू करायची परवानगी दिली जाईल तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल मुख्यमंत्र्यांनी त्याच आठवड्यामध्ये त्या मेट्रो प्रकल्पाला लागणारं भूसंपादन याचे आदेश तातडीने दिले त्याबरोबर एम एम आर डी एचं अर्थसंकल्पाची आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री, मंत्री शिंदेसाहेब यांनी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये अर्थसंकल्पामध्ये बदलापूर ते कांजूरमार्ग या जवळजवळ अडतीस किलोमीटर संपूर्ण मेट्रोच्यामध्ये सर्वात लांबीची जास्त लांबीची जर मेट्रो असेल ती बदलापूरची असेल त्याला मान्यता काल तत्वता दिली आणि तातडीने ती कामं सुरू करण्याचे आदेशसुद्धा दिले गेलेले आहेत त्यामुळे बदलापूरला जे मेट्रोचं काम थांबलं होतं दहा वर्षापासून प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली आणि आता बदलापूर शहराला अंबरनाथ शहराला सगळ्यात चांगलं माध्यम मेट्रोच्या माध्यमातून होईल रेल्वे प्रवाशांचा खूप मोठा त्याच्यामधून अडथळा निर्माण होतो होता तो थांबला जाईल आणि त्यांना खऱ्या अर्थाने एक सोयीस्कर प्रवास मिळावा सी एस टीपर्यंत जायलासुद्धा त्याच्यात चांगलं होईल वेस्टर्नला जाणं हे आमच्या दृष्टीने कठीण होतं वेस्टर्नला जाण्यासाठी खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग या मेट्रोचा होईल आणि बदलापूर आणि अंबरनाथ शहराला वेस्टर्नचा जाण्या येण्याचा मार्ग सुकर होऊन आज या दोन्ही शहरांना वाढीला अजून त्याचा चांगला फायदा होईल मनापासून या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून गुढीपाडव्याची खऱ्या अर्थाने आम्हाला ती भेट दिली नवीन वर्षामध्ये एक चांगला प्रकल्प बदलापूर शहरासाठी अंबरनाथ शहरासाठी मार्गी लागला त्याबद्दल या राज्य सरकारचं आणि एम एम आर डी एचं मनापासून अभिनंदन करतो